नमस्ते फ्रेंड, Shital 's Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण मक्याच्या पिठापासून कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. तर या डोस्याला आपल्याला 3 पीठ लागणार आहे. एक म्हणजे मक्याचं पीठ, नंतर तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ. तर इकडे मी एक मोठी वाटी मक्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याची अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर त्याची अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे आणि जसं डोश्याचं पीठ असतं तसं आपल्याला बनवायचं आहे. नंतर थोड्या वेळसाठी ते झाकून द्यायचं आहे आणि इकडे गॅसवर कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आहे, भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहे, थोड्याशा लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे आलं असेल तर आलं पण टाका आणि आपली लाल मिरची आहे ती आपल्याला इकडे घ्यायची आहे. तर इकडे मी पहिले थोड्याच घेतल्या होत्या, पण त्या कमी तिखट होत्या म्हणून थोड्या अजून टाकलेल्या आहे मी. तर तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक टमाटर टाकायचं आहे कट करून आणि त्याला पण चांगलं मिक्स करून मग नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये पहिले थोडंसं फिरवायचं आहे, नंतर त्या कढईमध्ये आपण जे परतवलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर ती चटणी तर तयार झाली आहे. इकडे बॅटर पण आपलं झालेलं आहे. त्याच्यात थोडासा कांदा टाकायचा आहे, थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. तर या पिठामध्ये पहिलेच आपण मीठ टाकलेलं होतं, तरी आपण थोडंसं बघायचं आहे आणि मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यात बारीक चिरून कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकायची आहे. तर आता बॅटर तयार झालेला आहे आणि आपण आता कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. तर बघू शकता की अशा प्रकारे आपल्याला तव्यावर सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तर काहीतरी वेगळा डोसा म्हणून नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. तर बॅटर बरोबर असेल तर असा आपला जाळीदार मस्त डोसा येतो, कुरकुरीत लागतो आणि एक नंबर लागतो. तर याला दोघी बाजूंनी आपण चांगलं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 3 पिठांनी आपला मस्त कुरकुरीत डोसा तयार होतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तर आता आपण तिकडे चटणी बनवली होती, त्याला आपण एक मस्तपैकी तडका देऊन घेणार आहोत. तर तेलामध्ये मी मस्तपैकी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि थोडीशी एक लाल मिरची टाकली आहे आणि अशी मस्तपैकी तडका देऊन दिला आहे. तर अशी मस्तपैकी झणझणीत आपली चटणी तयार झाली आहे डोशासोबत खाण्यासाठी. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. बाय.